ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरु तन्नमामि. अज्ञानतिमिर अंधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. आपण संत श्रेष्ठ लिंगे लक्ष्मण महाराजाच्या अभंगवाणीवर चिंतन करत आहोत. चिंतनासाठी घेतलेला आजचा अभंग आहे. घरच्या ते उजेड चोराते अंधार, नेनो दीप बारे भिन्न भाव, तैसे योगेश्वर समबुद्धी प्राणी भेदा स्वप्नी नेनती हो. तयाच्या दर्शने सुख होय जीवा, प्राज्ञते मानवा मुक्त करी, देवत्रय ज्याचे करीती पूजन, अष्टभावे करुण प्रेमयुक्त, तैसे योगेश्वर समबुद्धी प्राणी भेदा स्वप्नी नेनती हो. लक्ष्मण मने दयेचे आगर, कृपेचे भांडार महाराज, तैसे योगेश्वर समबुद्धी प्राणी भेदा स्वप्नी नेनती हो. या 5 चरणाच्या अभंगामधून लक्ष्मण महाराज योगी माणसाचे लक्षण सांगतात. योगी माणूस कसा असतो? जगात 2 प्रकारचे माणसं आहेत आणि अलीकड तिसरा प्रकार आहे, योगी, भोगी आणि तिसरा रोगी. योगी, भोगी आणि रोगी. तर आज आपल्याला भोग आणि रोग हे रोजचे परिचयातली गोष्टी आहेत. भोग म्हणजे खायला चांगलं चुंगलं राहावं, खाण्याचा जिभेचा भोग आहे. डोळ्याला पाहायला चांगलं मिळावं, हा डोळ्याचा भोग आहे.
त्वचेला चांगला स्पर्श मिळावा हा त्वचेचा भोग आहे. नाकाला सुगंध मिळावा हा नाकाचा भोग आहे. पंच ज्ञानेंद्रियानं पंच विषयाचं सुख जे घेतो माणूस, पंचकर्मेंद्रियानं पंच ज्ञानेंद्रियानं, त्याचं नाव भोग. आणि अतिशय भोग घेतल्यामुळं होणारी फळ म्हणजे रोग. भोग आणि रोग ह्याची व्याख्या आपण बघितलं. तर आज आपल्याला योग या विषयावर चर्चा करायची. योगी कसे असतात? लक्ष्मण महाराज म्हणतात, घरच्या ते उजेड चोराते अंधार, नेनो दीप बारे भिन्न भाव. घरातला दिवा आहे, लाईट आहे, तो लाईट प्रकाश देण्याचं काम करतो. मग घरात घरचा माणूस आला तरीही प्रकाश देतो आणि चोर आला तरी प्रकाश देतो. त्याच्याकडे भेदभाव नाही. तैसे योगेश्वर समबुद्धी प्राणी, भेदाभेद स्वप्नी नेनती हो. तसे योगेश्वर जे योगी महात्मे आहेत ते भेद स्वप्नातही आणत नाहीत. मग आता योग काय? भगवद्गीतेमध्ये योगाची व्याख्या सांगितलेली आहे. योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजया, सिद्ध सिद्धो समत्व भूत्वा सिद्धे सिद्धो समभूत्वा समत्वम योग उच्यते. योगाची व्याख्या सांगितलेली आहे. योगस्थ कुरु कर्माणि, योग म्हणजे स्वतःला परमेश्वराशी जोडून घेणं. योग म्हणजे ज्या शक्तीनं हा देह चालतो, ज्या शक्तीनं सूर्यप्रकाश देतो, ज्या शक्तीच्या सत्तेनं पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते, ज्या शक्तीच्या सत्तेनं चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालतो, अनंत ब्रह्मांडाचा व्यवहार ज्या सत्तेनं चालतो, ती सत्ता म्हणजे ईश्वरीय सत्ता. ज्या सत्तेनं माझे डोळे पाहतात, माझं मुख बोलतं, ज्या सत्तेनं माझे हात काम करतात, ज्या सत्तेनं माझे पाय चालतात, त्या सत्तेला सत्तेशी जोडून घेणं म्हणजे योग. आणि या सत्तेपासून लांब जाणं म्हणजे वियोग.
योगस्थ कुरु कर्माणी, योगाची व्याख्या भगवद्गीतेप्रमाणे, योगस्थ कुरु कर्माणी, तू ईश्वराशी जोडून घेऊन ईश्वराच्या सत्तेला जाणून माझ्या हृदयात बसलेला आत्मरूपी भगवंत ज्याच्या सत्तेनं माझं हा देह काम करतो आहे, देह म्हणजे मी नव्हे, हा देहात्म भाव बाजूला सारून योगस्थ, योगस्थ म्हणजे तू त्या ईश्वरीय सत्तेशी स्वतःला जोडून घे आणि संसारातले कर्म करीत राहा. तिथं मी करता आहे असा भाव येऊच देऊ नकोस. योगस्थ कुरु कर्माणी संगम त्यक्त्वा, संग कशाचा सोड? हा देहात्म बुद्धीचा संग सोड. देहाची मी देह आहे, पहिलं अज्ञान स्वतःला देह समजणं. अनंत चैतन्य शक्ती ज्याला जन्म नाही, ज्याला मृत्यू नाही, ज्याला तहान नाही, ज्याला भूक नाही, असा जन्म मृत्यूरहित द्रष्टा साक्षी आत्मा स्वतः आत्मरूप असूनही अज्ञानामुळे स्वतःला देह समजतो. मी देह आहे आणि देहाच्या संबंधित वस्तू हे माझ्या आहेत, मग त्याच्या संरक्षणासाठी मला बरं वाईट काहीही करावं लागलं तर मी करेन, ह्या भावनेनं जीव बंधनात पडतो. संसाराचा संबंध जोपर्यंत एक बल्ब आहे, बल्ब केव्हा प्रकाशतो? त्याच्यामध्ये विद्युत असेपर्यंत, वीज असेपर्यंत प्रकाशतो. फॅन कुठपर्यंत चालतो? त्याच्यामध्ये विजेची सत्ता आहे तोपर्यंत. हीटर पाणी कुठपर्यंत गरम करतो? वीज असली तरच गरम करतो. फ्रीज पाणी थंड कसं करतं? विजेची सत्ता असली तरच. त्या सत्तेची आठवण ठेवून बल्ब जर अभिमान करू लागला की मी प्रकाश देऊ लागलो आहे, हीटर जर अभिमान करू लागलो की मी लोकाला पाणी गरम करून देऊ लागलो, फ्रीज जर अभिमान करू लागला की मी लोकाला थंड पाणी करून देऊ लागलो, कूलर जर अभिमान करू लागलं की मी लोकाला थंड हवा देऊ लागलो, किंवा एखादा माईक आहे तो जर अभिमान करू लागला की मी माझा मोठा आवाज लोकांपर्यंत पोहोचू लागलो.
सत्ता कुणाची आहे? त्या विजेची आहे. तसं या देहामध्ये सत्ता जोपर्यंत चैतन्याची आहे तोपर्यंत या देहाचा आणि देहाशी संबंधित लोकांचा तुमच्याशी संबंध आहे. ज्या दिवशी ती चैतन्य सत्ता या देहातून बाजूला सरकते त्या दिवशी तुमचा जर कुठं अपघात झाला तर मुलं म्हणणार नाहीत माझे वडिलाला आणल्यात, प्रेत येऊ लागले म्हणतील. तुमच्या घरचेच माणसं तुमचे चैतन्य सत्तेचा तुमच्या शरीराशी ज्यावेळेस वियोग होईल त्यावेळेस मड येऊ लागले म्हणतील. कुणी मित्राला बघायला चालला म्हणणार नाहीत, मी मड बघायला चालला म्हणतील. हा देहाचा बाजार आहे. मग ह्या देहाचा संबंध, मी देह आहे हा भाव त्याग कर. संगम त्यक्त्वा धनंजया. माणसं देहबुद्धी सोडायलाच तयार नाहीत. हा देह मी आहे, या देहानं पैसे कमवलेला पैसा माझा आहे आणि ते पैसे माझ्या बायकोसाठी पाहिजे, माझ्या मुलासाठी पाहिजे. शेवटपर्यंत मी मरण पण रुपया खर्चणार नाही. एक माणूस आजारी मरणशय्येवर पडलेला, खूप आजारी, 104-5 ताप झाली. मग मुलानं डॉक्टरला घरी बोलवलं. डॉक्टरला घरी बोलवल्यावर मग काय नाही, यांच्या ताप मेंदूला चढले आणि 4-5 तासाचे आपले सोबतीत म्हणून सांगितलं डॉक्टरनं मुलाला बायकोला. आणि घरला आलेली फीस 1000 रुपये मुलांना दिला. तो गृहस्थाचं एवढं पैशावर प्रेम, तो मुलाला 1000 रुपये कशाला घातलास रे बाबा, 4 तासात तर मरणारच होतो की 1000 रुपये कशाला घातलास. मग मार मेल्यावर मग अजून हे मातीला ह्याला पैसे लागतील करतील, त्याच्यापेक्षा मीच स्मशानात जाऊन बसतो म्हणून निघाला घरून. चप्पल घातला पायात, चप्पल घातल्यावर गेल्याच महिन्यात घेतलेली नवी चप्पल आहे, आता ह्याला कशाला पायात घालू, चप्पल ठेवतो म्हणला आणि मी जाऊन तिथं बसतो आणि मेलं की तिथं म्युनिसिपालिटी नगरपालिका माझा अंतिम संस्कार करेल, तुम्ही काही खर्चा करू नका गुलाम म्हणून बघा. एवढी आसक्ती आहे माणसाची या देहाची, देहासनं संबंधित देहाने मिळवलेल्या पैशाची.
तर या देहाचा संग सोडल्याशिवाय योगस्थ कुरुकर्मानी जाणून घ्या की या देहातलं चैतन्यरूपी परमात्म्याच्या सत्तेनं हे शरीर चालणार आहे. ज्यावेळेस वीज निघून जाईल त्यावेळेस बल्ब प्रकाशणार नाही, ना हीटर पाणी तापवणार नाही, ना फ्रीज पाणी थंड करणार नाही, ना कूलर थंड हवा देणार नाही. तसं या देहातली चैतन्य सत्ता बाजूला केल्यानंतर राजा राजाचं काम करू शकणार नाही, ना प्रधान प्रधानाचं काम करू शकणार नाही, कीर्तनकार कीर्तन करू शकणार नाही, ना श्रोता ऐकू शकणार नाही. जोपर्यंत त्या चैतन्याची सत्ता आहे तोपर्यंत सर्व काही आहे. म्हणून योगस्थ कुरुकर्मानी हृदयातल्या भगवंताला तुम्ही जाणून घ्या, त्याच्या सत्तेनं सर्व काही चालू आहे आणि त्याच्या सत्तेनं माझे डोळे पाहत आहेत, त्याच्या सत्तेनं माझे हात काम करत आहेत, पाय माझे त्याच्या सत्तेनं चलत आहेत. नव्हे मी जे जे कर्म करत आहे ती माझ्या भगवंताची सेवा करत आहे, भगवंताची पूजा करत आहे, या भावनेनं कर्म करीत राहणं आणि देहात्मभावाचा त्याग करणं. मी चैतन्य स्वरूप आत्मा आहे, माझ्या हृदयात परमात्मा विराजमान आहे. हा देह म्हणजे मी नव्हे, परमात्म्याचं राहण्याचं घर आहे. घर म्हणजे मी म्हणतो का? कारमध्ये बसलो, कार म्हणजे मी म्हणतो का? जे माझा हात दुखलेला आहे, माझा पाय दुखलेला आहे, माझं डोकं दुखलेलं आहे, जितकं माझं म्हणता, माझं शरीर, माझा हात, माझा पाय, माझं घर, माझी गाडी, जितकं माझं म्हणता त्याच्यापासून तुम्ही वेगळे आहात. ह्या वेगळ्या देहभावाचा त्याग करा आणि देहभावाचा त्याग केल्यानंतर जी मनाला शांती मिळते, अंतःकरण शुद्ध होतं आणि त्या शुद्ध अंतःकरण होणं म्हणजे सिद्धी, सिद्धी प्राप्त झाली म्हणतात. आणि अंतःकरण नाही शुद्ध झालं, नामस्मरण करीत असलं, भगवंताचे आठवण ठेवून काम करीत असला, अंतःकरणात मलिनता थोडी बहुत असली तरी सिद्धी असिद्धी, सिद्धो सिद्धी समभूत्वा, अंतःकरणात निर्मळता प्राप्त होऊन सिद्धी जरी झाली, नाही निर्मळता प्राप्त होऊन असिद्धी जरी झाली, तर त्याच्यामध्ये सम राहणं हा समत्वम योग उच्यते.
लाभ झाली भगवंता तुझा आहे, अंतकरण निर्मळ झालं भगवंता तुझी कृपा आहे. नाही एखादा वाईट विचार आला, भगवंता मी तुझा झालेलो आहे, मी तुला समर्पित झालेलो आहे आणि या विचाराची जबाबदारी तुझी आहे, हा विचार काढून टाकण्याची जबाबदारी तुझी आहे. असा समर्पित लाभ झाला भगवंताचा, हानी झाली भगवंताची, असा समत्व बुद्धीनं राहणारा माणूस योगी आहे. समत्वम योग उच्यते. सगळ्यात समता हे भगवंताचं स्वरूप आहे. ज्या माणसाला समता प्राप्त झाली भगवंताला, भगवंताचं हृदयातलं स्वरूप जाणून घेऊन, भगवंताला जाणून घेऊन, करता करविता भगवंत माझ्या हृदयात बसून सर्व कार्य करत आहे, अशा भावानं कुणाविषयी राग म्हणजे हे माझं आहे, माझ्या जवळच राहिलं पाहिजे असा भाव न ठेवता सर्व काही भगवंताचं आहे. भगवंताची इच्छा असेल तोपर्यंत माझ्या जवळ राहील, भगवंताची ज्या दिवशी इच्छा नसेल त्या दिवशी माझ्यापासून निघून जाईल. असा सर्वस्वी भगवंतावर भार ठेवून शेती करत असेल, भगवंताची शेती आहे, शेतीचं पिकाचं संरक्षण करत असेल, कर्तव्य म्हणून काम करतो. जसा एखादा वकील केसची पैरवी करताना आपलं कर्तव्य म्हणून तो काम करतो आणि केस जिंकली किंवा हारली ह्या लाभहानीचा विचार न करता आपलं कर्तव्य करतो, तसा हा योगी सर्व संसार भगवंताचा आहे आणि हे मी जे काही काम करतो आहे ते त्याचंच काम करतो आहे अशा भावनेनं समत्व बुद्धीनं राहतो. हे जवळ राहिलंच पाहिजे, हे निघून गेलं तर दुःख, त्याला काही मिळालं तर सुख होत नाही, मिळालं हे दुकान भगवंताचं आहे आणि या भगवंताच्या दुकानात मी मोनी. भगवंताची इच्छा असेल तर या दुकानात पैसे आणून देईल, भगवंताची इच्छा नसेल तर या दुकानातले पैसे नेऊन आजू कुठं नेऊन देईल. मी भगवंताचा सेवक आहे, मला काही घेणं देणं नाही, मला ह्याच दुकानात राहावं असंही नाही, कारण सगळे दुकानं भगवंताची. त्याची इच्छा असलं तर मला ह्या दुकानातून उचलून दुसरीकडे कुठं तर ठेवील, कुठं तर कामाला लावेल. ह्या योगाला समत्व योग म्हणतात. समता, अंतकरणातली समता म्हणजे भगवंताचं स्वरूप आहे. असे तैसे योगेश्वर समबुद्धी प्राणी, आणि ज्यांना अशी अंतकरणातली समता प्राप्त झाली आहे, सर्व काही भगवंताचं आहे आणि मीही भगवंताचा आहे, मला काही मिळवायचं नाही, काही मिळालं तर भगवंताची कृपा, हुरळून जाणार नाही. मला 10 लाख रुपये मिळाले म्हणून तो हुरळून जाणार नाही. भगवंताची इच्छा आहे, भगवंताचा व्यापार आहे आणि भगवंताच्या व्यापारात लाख रुपये आले, 10 लाख आले तर भगवंताचे, 10 लाख नुकसान झालं तर भगवंताचा आहे, मी तर सेवक आहे. असा ज्याच्या हृदयामध्ये समभाव झालेला असतो, तैसे योगेश्वर समबुद्धी प्राणी भेदा स्वप्नी नेनती हो. मी श्रीमंत आहे, मी ज्ञानी आहे, मी मोठा महाराज आहे, मी ज्ञानी आहे, हा अज्ञानी आहे, मी श्रीमंत आहे, हा गरीब आहे, मी सुंदर आहे, हा कुरूप आहे, असा भेद ज्याच्या अंतकरणात स्वप्नातही राहत नाही त्याचं नाव आहे योगी. आणि जो स्वप्नातही विसरत नाही की सगळं माझंच आहे, माझ्यापाशीच राहिलं पाहिजे, असा जो विचार करतो त्याचं नाव आहे भोगी. आणि मला आणखीन पाहिजे, आणखीन मिळालं पाहिजे अशी चिंता करून जो फळ प्राप्त करतो त्याचं नाव आहे रोगी. तर समता प्राप्त झालेले योगी स्वप्नातही भेद आणत नाहीत. तयाच्या दर्शने सुख होय मानवा, प्राज्ञते मानवा मुक्त करी. आणि अशा अंतकरणात समता प्राप्त झालेल्या संताचं दर्शन झाल्यानंतर आम्हाला शांती, आनंद, प्रेम, सुख सर्व काही समाधान प्राप्त होते. कारण त्यांना जगाकडून काहीच पाहिजे नसतं, त्यांना हृदयातच आनंदाची प्राप्ती झालेली असते. एक महात्मा, एक राजानं विचारलं, आपल्या राज्यात सगळ्यात समाधान माणूस कोण आहे? तर प्रधानजीनं सांगितलं, एक महात्मा आहे, लंगोटी घालून झाडाखाली बसलेला आहे आणि तो सगळ्यात समाधानी आहे. राजानं सांगितलं, त्या महात्म्याला घेऊन या दरबारात. राजाचे सेवक गेले, महाराज चला राजानं बोलवले. सेवकाला सांगितलं, माझं राजाकडं काही काम नाही ना, मला राजाला काही मागायचं नाही. राजाला जर राजाचं माझ्याकडे काही काम असेल तर त्याला यायला सांगा. मग प्रधानाला पाठवलं, प्रधानालाही तेच सांगितलं. शेवटी राजा आला. राजानं त्यांची निस्पृह वृत्ती पाहिली, चेहऱ्यावरलं तेज पाहिलं, अंतकरणातली प्रसन्नता पाहिली आणि राजा नतमस्तक झाला, चरणी साष्टांग दंडवत घातला.
त्याला अपार शांती मिळाली. तयाच्या दर्शने सुख होय जीवा, प्राज्ञे ते मानवा मुक्त करी. अशी अंतकरणात समता प्राप्त झालेले योगी त्यांच्या सानिध्यात, त्यांच्या चरणी जे समर्पित होतात त्यांना या देहबुद्धीतून, या संसाररूपी देहात्मबुद्धी हाची संसार, मी देह आहे या अज्ञानातून मुक्त करून तू देह नाहीस, चैतन्य स्वरूप, आनंद स्वरूप, प्रेम स्वरूप आत्मा आहेस असा बोध करून मुक्त करतात. देवत्रय ज्याचे करीती पूजन, अष्टभावे करून प्रेमयुक्त, अशा महात्म्याचं स्वर्गातल्या देवताही पूजन करतात. अशा महात्म्याच्या हातानं प्राणप्रतिष्ठा होते. प्राणप्रतिष्ठा होते म्हणजे दगडाच्या मूर्तीमध्ये या अशा महात्म्यानं स्पर्श करून त्याला देवत्व येतं. देवत्रयही ज्याचे करीती पूजन. मंदिर बांधल्यानंतर तिथं मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी महात्म्याला बोलवलं जातं, ज्यांच्या अंतःकरणामध्ये शांती आहे, प्रेम आहे, समाधान आहे आणि समता आहे. अशा समबुद्धी महात्म्याला बोलवून त्यांच्या हातानं तिथं प्राणप्रतिष्ठा करून त्या मूर्तीमध्ये देवत्व प्रतिष्ठापित केलं जातं. देवत्रय ज्याचे करीती पूजन, प्रेम भावे करून अष्टभावे करून, ज्याची देवता सुद्धा पूजा करतात. लक्ष्मण म्हणे दयेचे आगर, असे संत महात्मे ज्यांच्या हृदयामध्ये शांती, समता, समाधान, ज्यांना जगाकडून काही मिळवायचं नाही आणि काही गमवायची भीती नाही ना मिळवायची चिंता नाही, आपल्या आत्मस्वरूपात निमग्न असतात, सदैव आनंदी असतात, स्वतः आनंदी असतात. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तीन लोके, असा आनंद वाटण्यासाठी तत्पर झालेले महात्मे दयेचे आगर असतात आणि कृपेचे भांडार असतात. अशा महात्म्याचा सहवास लाभावा आणि आपलं जीवन अज्ञानाकडून ज्ञानरूपी आत्मप्रकाशानं उजळून जावं. ओम शांती शांती शांती.